रुक्मिणा नवरी ग सईबाई ग बाई, वर पुसती आईला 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 आईला, वर पुसती आईला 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 आईला. विठ्ठल नवरा ग सईबाई ग बाई, हाय कोणाच्या वैला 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 वैला, हाय कोणाच्या वैला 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 वैला. रुक्मिणा नवरी ग सईबाई ग बाई, वर पुसाला बापाला बापाला. विठ्ठल नवरा ग सईबाई ग बाई, हाय कोणाच्या रूपाला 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 रूपाला. नाही केली बाय केली ग केली बाय केली, गायत्राबाईला ग सईबाई ग बाई, जुन्या सोयऱ्याला दिली बाय दिली ग दिली बाय दिली, जुन्या सोयऱ्याला दिली बाय दिली ग दिली बाय दिली. ठेवी ते कुटीवरी बायवरी गवरी बायवरी, ठेवी ते कुटीवरी बायवरी गवरी बायवरी. भाऊच पातळ ग सईबाई ग बाई, पदर माझ्या पाठीवरी बायवरी गवरी बायवरी. परण्या निघला दुपारा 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 दुपारा, चातुर कलवरी ग सईबाई ग बाई, टाकी निंबाचा उतरा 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 उतरा. मोठ्याचा नवरा ग सईबाई ग बाई, दिली धरू जनाला बयाला ग आला बयाला. बारा बंदुकीचा झाला ग सईबाई ग बाई, सूर्य झाकळून गेला बाई गेला ग गेला बाई गेला, सूर्य झाकळून गेला बाई गेला ग गेला बाई गेला. भाऊ नवरा देऊ ग सईबाई ग बाई, मला कळलं सासरी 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 सासरी, मला कळलं सासरी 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 सासरी. मोत्याच्या मंडोळ्या ग सईबाई ग बाई, जोलववी ते वसरी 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 वसरी, जोलववी ते वसरी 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 वसरी.
नवऱ्याचा घोडा ग सईबाई ग बाई, येशी मंदी उभा करा बाई करा ग करा बाई करा. येशी मंदी उभा करा बाई करा ग करा बाई करा. बालिया बाईला ग सईबाई ग बाई, चुडा कलवरीला बरा बाई बरा ग बरा बाई बरा. चुडा कलवरीला बरा बाई बरा ग बरा बाई बरा. मध्ये कटून जात. सोयऱ्या दायऱ्यात ग सईबाई ग बाई, खाली पाया नको लावू बाई लावू ग लावू बाई लावू. खाली पाया नको लावू बाई लावू ग लावू बाई लावू. बाप म्हणाले की ग सईबाई ग बाई, माझं मकच कणीस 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 कणीस. जाशील पर घरा ग सईबाई ग बाई, वैल मोलच माणूस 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 माणूस. वैल मोलच माणूस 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 माणूस. बाप म्हणाले की ग सईबाई ग बाई, माझी चाऱ्याची वळई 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 वळई. जाशील पर घरा ग सईबाई ग बाई, लागल उन्हाची जळई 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 जळई. लागल उन्हाची जळई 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 जळई. मांडवाच्या दारी ग सईबाई ग बाई, जावा जावाचा रुसवा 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 रुसवा. जावा जावाचा रुसवा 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 रुसवा. भाऊच पातळ ग सईबाई ग बाई, जाव बाईला नेसवा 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 नेसवा.
गायत्रीला आलं मागण,
पौर्णिमेचं पडलं चांदण, पडलं चांदण.
गायत्रीला आलं मागण, गायत्रीला आलं मागण, आलं मागण. बापाचं एक सांगण, बापाचं एक सांगण, सासऱ्याशी नीट वागण. पौर्णिमेचं पडलं चांदण, पडलं चांदण, गायत्रीला आलं मागण, गायत्रीला आलं मागण, आलं मागण. आईचं एक सांगण, आईचं एक सांगण, एक सांगण, सासूशी नीट वागण. कोणीच पडलं चांदण, पडलं चांदण, गायत्रीला आलं मागण. गायत्रीला आलं मागण, आलं मागण, भावाचं एक सांगण, भावाचं एक सांगण, दिराशी नीट वागण. कोणीच पडलं चांदण, पडलं चांदण, गायत्रीला आलं मागण. बहिणीचं एक सांगण, एक सांगण, नंदेशी नीट वागण. कोणीच पडलं चांदण, पडलं चांदण, गायत्रीला आलं मागण.
2 मिनिटच काढायला लावलं.
घालता गायत्री भाजी कर ग वांगे बटाट्याची, भर घाल टमाट्याची. गायत्री सासऱ्याला वाढ जास्ती,
वाढ जास्ती, न वडिलांची करू नको धास्ती न गायत्री सासऱ्याला वाढ जास्ती, न वडिलांची करू नको धास्ती न गायत्री
भाजी कर ग वांग्या बटाट्याची,
भर घाल गायत्री भाजी कर ग वांग्या बटाट्याची, बर घाल ग टमाट्याची.
सासूला ग वाढ जास्ती नको करू सास.
सासूला वाढ जास्ती ना आईची करू नको दास्ती ना गायत्री भाजी कर ग वांग्या बटाट्याची, बर घाल ग टमाट्याची.
ग वांग्या बटाट्याची भर घाल टमाट्याची.
गायत्री भाजी कर ग वांग्या बटाट्याची, बर घाल ग टमाट्याची.
हे असंच आहे मग साधे. आईची लाडकी धारी सोनेरी चाफा मधी मखमली रोप धरी सोनेरी चाफा.
सोनेरी चाफा मधी मखमली रोप, दारी सोनेरी चाफा.
भावाची लाडकी बहीण कन्यादान केली भावाची
भावाची लाडकी दान केली, भावाची लाडकी.
धारी सोनेरी चाफा मधी मखमली रोप लाडकी बहीण कन्यादान केली बहिणीची लाडकी.
सोनेरी चाफा मधी मखमली रोप, लाडकी कन्यादान केली बहिणीची लाडकी.
धारी सोनेरी चाफा मधी मखमली रोप धरी सोनेरी चाफा.
दारी सोनेरी चाफा मधी मखमली रोप, दारी सोनेरी चाफा.
मामाची लाडकी बाशी कन्या केली धरी सोनेरी चाफा.
माची लाडकी ची कन्यादान केली मामाची चाफा.